varangaon शहरात सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी. स्त्री शिक्षणाच्या शिल्पकार आई सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त varangaon पोलीस स्टेशन सभागृहात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चौधरी, दीपाली चौधरी, चंद्रकांत बडेसर, राजेंद्र चौधरी, प्रशांत नागरे, सुनील शेटे आदी मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले व सावित्रीबाई यांना अभिवादन करण्यात आले. यानिमित्त कार्यक्रमाच्या आयोजक सविता सखाराम माळी यांच्या वतीने गोरगरीब व दिव्यांग महिलांना साडी चोळी तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा उद्योग केंद्राचे दिनेश गवळी व दीपाली सुरवाडे यांनी बचत गटाच्या महिलांना रोजगार निर्मिती संदर्भात मार्गदर्शन केले.
देण्याचं काम सविताताईंनी आणि त्यांच्या टीमने केलेलं आहे असं मला वाटतं. कारण आज या हॉलमध्ये नाईन्टी पर्सेंट महिला आहेत आणि टेन पर्सेंट पुरुष आहेत, तर ही खऱ्या अर्थाने ही खरी श्रद्धांजली झाली सावित्रीबाई फुलेंच्या कार्याला. कारण सावित्रीबाई फुले यांच्यावर जर बोलायला लागलो तर आपल्याला अख्खा दिवस कमी पडेल, परंतु काही मोजक्या गोष्टींवर आपण आज अधोरेखित करूया की सावित्रीबाई फुलेंचे जे मिस्टर होते ज्योतिबा फुले सर, यांचं एक वाक्य होतं की विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले आणि एवढे अनर्थ एका अविद्येने केले. तर या विचारांना घेऊन दोघं नवरा बायकोंनी खूप चांगल्या पद्धतीने एक शंभर दीडशे वर्षापूर्वी हे काम केलेलं आहे की शिक्षणाचं खरं महत्व काय होतं हे त्यांना त्यावेळेला कळालं होतं शंभर वर्षात. आणि त्यांनी स्त्री शिक्षणाचा जो पाया घातला, संपूर्ण भारतामध्ये स्त्री शिक्षणाचा जो पाया घातला आहे तो सावित्रीबाई फुले यांनी घातलेला आहे. आणि त्या एका शिक्षणाने, एका व्यक्तीच्या एका चांगल्या निर्णयाने संपूर्ण भारतामध्ये शिक्षणाची क्रांती स्त्रियांच्या जीवनामध्ये सुरू झाली.